महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधात सध्या राज्यभरात संतापाची लाट उसळलेली पाहायला मिळते. महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचा त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी जोर धरताना पाहायला मिळते. मात्र तरी सुद्धा आता जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांमधली प्रकरणं आहेत, या प्रकरणांवरती महिला आयोगानं नेमकं काय काम केलंय, महिला आयोग खरंच महिलांसाठी आहे का, असे प्रश्न सुद्धा उपस्थित केले जातात. माझ्याबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या रेखा कोंडे आहेत. ताई, काय सांगाल तुम्ही? मुळातच हातात पोस्टर घेतलाय, महिला आयोगाचं नाव बदलून पुरुष आयोग करा, का असं म्हणायची वेळ आली आपल्याला?
आज आम्ही गुडलकच्या चौकामध्ये सर्व पक्षीय नाही तर सर्व महिला संघटना म्हणून आज आंदोलनासाठी इथे बाहेर आलेलो आहोत. इथे कुठलाही पक्ष नाहीये. आज मी महाराणी ताराराणी प्रतिष्ठानची अध्यक्षा म्हणून या आंदोलनामध्ये सामील झालेली आहे, कारण आम्ही महिलांच्या अन्यायाच्या विरोधात कायमच सक्रियपणे काम करत असतो. आज आम्हाला पुरुष आयोग म्हणण्याची वेळ का आली याचं उत्तर रुपाली चाकणकरांनी द्यायला पाहिजे ना. जर तुम्ही प्रत्येक वेळी महिलांच्या तक्रारी आल्यावरती, महिलांवरती अन्याय झाल्यावरती, महिलांवर बलात्कार झाल्यावरती, खून झाल्यावरती सुद्धा जर पुरुषांचीच बाजू घेणार असाल तर खास एक पुरुष आयोग तुम्ही नेमा आणि त्या आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना बनवा. कारण लाली लिपस्टिक कंपनीच्या ज्या डायरेक्टर आहेत रुपाली चाकणकर यांना महिलांच्या कुठल्याही अन्यायाविरोधात न्याय देण्याच्या भूमिकेबाबत काहीच बोलायचं नाहीये. त्यांना केवळ महिलांचं चारित्र्य हनन करायचं आहे, त्यांचं पोस्टमार्टम करायचं आहे, जेणेकरून त्या महिलेची, त्या मुलीची समाजातली सहानुभूती कशी कमी होईल यासाठी कायम रुपाली चाकणकर या बोलत आलेल्या आहेत.
आतापर्यंत जर आपण पाहिलं, गेली अनेक प्रकरणं आपण बघितलेली आहेत ज्या प्रकरणांची राज्यभरात चर्चा झाली, मात्र त्याचं पुढे नेमकं काय झालं हे आपल्याला कधीच माहीत पडत नाही. जोपर्यंत बातम्या येत असतात तोपर्यंत 2-4 दिवस हा विषय चर्चेत असतो. त्यानंतर मात्र महिला आयोग यावरती किती काम करतं, किंवा जसं त्यांनी आधी सांगितलं होतं की आम्ही 40,000पेक्षा जास्त केसेस आम्ही सॉल्व्ह केलेल्या आहेत, मी स्वतः सुमोटो दाखल करते वगैरे, या सगळ्याचं पुढे काय होतं याचा प्रश्न संपूर्ण MAHARASHTRA ला पडला.
कायम समाज माध्यमांवरती ठरलेली वाक्य फेकायची एवढं त्यांना चांगलं माहिती आहे. मोबाईलमध्ये जो काही डेटा आलेला असतो तो डेटा वाचायचा आणि त्याप्रमाणेच उत्तर द्यायची. सुमोटो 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 म्हणायचं आणि बोंबलत बसायचं, त्याच्या पलीकडे काहीच करायचं नाही. ही रुपाली चाकणकरांची स्टाईल आहे. आता प्रत्येक महिलेला माहिती का सुमोटो म्हणजे काय? द्या ना त्याचं पण उत्तर, कळू दे ना महिलांना नेमकं काय घडतं त्याच्यामध्ये. उगाच आपलं काहीतरी बोलायचं, सगळा प्रश्न बाजूला टाकायचा आणि आम्ही काहीतरी कारवाई केली आहे असं खोटं नाटक समाजासमोर उभं करायचं. आता ते सगळ्या महिलांच्या लक्षात आलेलं आहे, कारण संपदा मुंडे हिच्या आत्महत्येच्या केसमध्ये रुपाली चाकणकर ठार म्हणजे ठारच म्हणायला लागेल चुकलेल्या आहेत. त्यांनी स्टेटमेंट करताना 100 वेळा विचार करायला हवा होता की आपण एका महिलेचं चारित्र्याचं पोस्टमार्टम करत आहोत, तर हे न करता त्या महिलेला न्याय कसा मिळेल यासाठी त्यांनी बोलायला हवं होतं.
त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून काम कमी करतायत, मात्र महायुतीचं एक प्यादं म्हणून काम करतात असं वाटतं का?
खरंच आहे, अगदी बरोबर तुम्ही प्रश्न केलेला आहे. केवळ महायुतीमधलं हे एक काय म्हणतात लाली लिपस्टिक कंपनीचं एक प्यादं त्यांनी बसवलेलं आहे. कारण यासाठी मी हे बोलतीये की गेले कित्येक महिने रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी करतोय. वैष्णवी हगवणेच्या प्रकरणापासून आपण त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतोय, मात्र त्यांच्याच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे याबाबत एक शब्द सुद्धा बोलायला तयार नाहीयेत. मग सुनीलजी तटकरे, तुमची नेमकी अडचण काय आहे? रुपाली चाकणकरकडे सुनीलजी तटकरे साहेब कोणती फाईल आहे, कोणता डेटा आहे, कुठला पेन ड्राईव्ह आहे, त्याच्यामुळे तुम्ही तिचा राजीनामा घेत नाहीये? याचं उत्तर सुद्धा MAHARASHTRAतल्या माता भगिनी मागत आहेत. याच कारणामुळे आमचा संशय आहे की तिचा राजीनामा होत नाहीये.
आता भविष्यात सुद्धा जर या सगळ्यावरती म्हणजे अगदी वर्षभरापासून त्यांचा राजीनामा मागितला जातोय, मात्र त्या राजीनामा देताना पाहायला मिळत नाही. जर अजूनही राजीनामा दिला नाही तर मग सगळ्याच तुम्ही महिला मिळून काही करण्याचं असं विचारात आहे?
मग आमचं पुढचं टार्गेट सुनीलजी तटकरे असणार आहेत, कारण ते पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहे, त्यांच्याच हातात आहे राजीनामा घेणं. कारण अजितदादांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे की आम्ही रुपाली चाकणकरच्या वक्तव्याशी सहमत नाही, जे संपदा मुंडेच्या प्रकरणात रुपाली चाकणकरांनी चुकीचं वक्तव्य केलेलं आहे त्याबाबत अजितदादा अजिबात सहमत नाहीये. मग सुनील तटकरे, तुम्ही सहमत आहात का? तुमच्याच घरातली जर उद्या एखाद्या मुलीच्या बाबतीत असं घडलं किंवा तुमच्या सिंधुदुर्गातल्याच एखाद्या मुलीच्या बाबतीत असं घडलं तर रुपाली चाकणकरांनी असं स्टेटमेंट केलं तर तुम्ही ते ऐकून घेणार आहात का? सुनीलजी तटकरे, MAHARASHTRA तुमच्याकडे उत्तर मागतंय आणि त्या उत्तराची आम्हाला प्रतीक्षा आहे. नाहीतर सुनील तटकरे यांना सुद्धा आम्ही याच्यातनं सोडणार नाही.
नक्कीच आपण बघतोय, माझ्याबरोबर रेखा कोंडे होत्या. जसं त्यांनी सांगितलं की या सगळ्याच्या नंतर आता महिला आयोगाच्या अध्यक्ष असलेल्या रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी अगदी आक्रमकपणे समोर येताना पाहायला मिळते. जर त्यांनी राजीनामा दिला नाही तर पुढचं टार्गेट हे सुनील तटकरे असतील. प्रदेशाध्यक्ष असलेल्या सुनील तटकरेंना या सगळ्यावरती स्पष्टीकरण द्यावं लागेल, उत्तर द्यावं लागेल. नेमकं काय कारण आहे जेणेकरून या सगळ्यामध्ये इतकी मागणी जोर धरत असतानाही राजीनामा मागितला जात नाही, या सगळ्याचं उत्तर त्यांच्याकडे मागितलं जाईल आणि मग त्यानंतर ते खरंच उत्तर देतील का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Camera person.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.